माझ्या असे निदर्शनास आले आहे की 25 जून 2025 रोजी जी अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीचे 8500 प्रमाणे अजूनही अद्याप काही शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे आले नाही असे माझ्या लक्षात आले आहे. असे असल्यास ही अतिशय गंभीर गोष्ट आहे, अतिशय संतापजनक बाब आहे. मी या निमित्तानं आपणास विनंती करतो की अशा ज्या ज्या शेतकऱ्यांना, ज्या कुणा शेतकऱ्यांना 25 जून 2025 रोजी जी अतिवृष्टी झाली होती त्याला मिळणारे जे काही 8500 हे जे काही रुपये आहेत प्रति हेक्टरी मिळणारे, ते ज्या ज्या कुणाला मिळाले नसतील त्यांनी माझ्या जनसंवाद कार्यालयामध्ये ताबडतोब संपर्क करावा. या निमित्तानं मी सगळ्या जे काही तलाठी अधिक मंडळी आहे त्यांना माझी विनंती आहे की जर तुमच्या तुमच्या क्षेत्रामध्ये जर असे पैसे मिळाले नसतील तर ताबडतोब त्यांना हे जे पैसे ताबडतोब त्यांच्या खात्यामध्ये वितरित करा, अन्यथा मी तुमच्यावरती चौकशीची कारवाई केल्याशिवाय राहणार नाही. कारण अतिशय वाईट गोष्ट आहे, ज्या तलाठ्यांच्या सज्जामध्ये ही असे पैसे मिळाले नाहीत याला जबाबदार ते तलाठी आहेत आणि जर का त्यांनी पैसे दिले नाही या 7-8-10 दिवसामध्ये तर त्या सगळ्याच्या सगळ्या तलाठ्यावर मी कारवाई करणार आहे, लक्षात ठेवा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
अतिवृष्टीतील नुकसानीची भरपाई न मिळालेल्या शेतकऱ्यांनी त्वरित जनसंवाद कार्यालयाशी संपर्क साधावा असं मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी महत्त्वाची अपडेट अशी दिलेली आहे. तसेच ज्या भागातील शेतकऱ्यांचे पैसे रखडलेले असतील अशा तलाठ्यांनी त्यांचे पैसे लवकरात लवकर त्यांच्या बँक खात्यात जमा करावे, अन्यथा त्यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात येतील असं सिद्धार्थ खरात यांनी म्हटलेलं आहे. तर तुमच्या भागातील पैसे तुमच्या बँक खात्यात अतिवृष्टीचे जमा झालेले आहे का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघत आहात आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.